नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आजची आपली रेसिपी आहे मस्त असा मसाले भात. तर मसाले भात बनवण्यासाठी बघा इथे मी सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या तुम्ही घ्या. आणि आता बघा गॅस चालू करायचा आणि त्याच्यावरती मातीचं भांडे घेतलेलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये आज मी मसाला भात बनवणार आहे. तर छान तापले की त्याच्यामध्ये घालायचे तेल. तेल छान गरम झाले की जिरे मोहरी घालायचं, उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा, कढीपत्ता हिरवी मिरची घालायची, छान परतून घ्यायचं. कांदा छान कांदा आणि कढीपत्ता मिरची सगळं परतलं की त्याच्यामध्ये घालायचं आहे एक टोमॅटो. टोमॅटो घालायचं. टोमॅटो इथे बारीक चिरलेले गाजर घातलेलं आहे, ते सुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर हिरवे वाटाणे असतील तर ते घाला, फ्लावर असेल फ्लावर घाला. आता इथे मी फक्त एवढंच घातलेलं आहे. आता घालूया सुके मसाले. तर सुके मसाल्यामध्ये बघा मी थोडासा इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, थोडीशी घरगुती आपली जी एक चमचा चटणी घेतलेली आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, ती घातलेली आहे. छान परतून घ्यायचं आणि इथे तांदूळ स्वच्छ धुवून घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. तांदूळ छान मिक्स करून घ्यायचं. सर्व भाज्यांमध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं. घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि छान असं झाकण ठेवून आपल्यालाही मसाले भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर कधी काय होते की रात्रीच्या जेवणामध्ये किंवा दुपारी असेल तर आपल्याला जेवण बनवण्याचा खूप कंटाळा येतो, तर त्यावेळेस ही खिचडी पटकन होणारी आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. तर नक्की बनवून बघा ही अशा प्रकारे खिचडी, साधी सोपी आहे. झाकण ठेवून आपल्याला ही छान शिजवून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपली इथे मस्त अशी मसाला भात. तर बघू शकता किती मोकळा मोकळा शिजलेला आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये करायचं असेल तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. आणि मग कशी वाटली आजची आजचा हा मसाले भात? तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.